श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे आपल्या आयुष्यातील सर्वात अनमोल नात्यावर, म्हणजेच मैत्रीवर. मित्रमैत्रिणींशिवाय जीवन अपूर्ण आहे. हसणं, रडणं, भांडण आणि पुन्हा गळाभेट घेणं हाच तर मैत्रीचा खरा रंग आहे. चला तर मग आज आपण या सुंदर नात्याबद्दल काही किस्से, कथा आणि विचार शेअर करूया. मी तुम्हाला मैत्रीचे प्रकार सांगते हां. बालपणीची मैत्री कशी असते बघा. शाळेत टिफिन शेअर करणं, पेन्सिल रबर घ्यायचं विसरलं तरी मित्रमैत्रिणींकडून घ्यायची, याला म्हणायची बालपणीची मैत्री. सहली, गप्पा, अभ्यासात मदत, मजा मस्ती ही झाली कॉलेजची मैत्री. तर संकटातही न सोडणारी ही झाली खरी आयुष्यभराची मैत्री. आपण आयुष्यात अनेक लोकांना भेटतो, पण सगळेच मित्रमैत्रिणी होत नाहीत. मनाला भिडणारा एक जरी फ्रेंड मिळाला तरी आयुष्य धन्य होतं. तुम्हाला मी खऱ्या आयुष्याचे काही किस्से सांगते. एक शाळेची आठवण म्हणून सांगते. शाळेत डबा शेअर करणं आठवतं का? आपला डबा संपला तरी मैत्रीण स्वतः उपाशी राहून आपल्याला देत असे. आज मोठे झाल्यावर लक्षात येतं, खरी श्रीमंती तीच होती. कॉलेजची मैत्रीत बघा कसं असतं. कॉलेजमध्ये परीक्षेच्या आधी एक मैत्रीण सगळ्यांना नोट्स देते, शिकवते आणि सगळे पास होतात. ती मात्र थोड्या गुणांनी पास होते, पण तिला फरक पडत नाही. मित्रमैत्रिणींनी यशस्वी व्हावं हेच तिच्यासाठी पुरेसं होतं. आता बघा हां, फ्रेंड सर्कलमध्ये खरी साथ कशी देतात ते. एका मित्राचा अपघात होतो. फार लोक भेटायला आले नाहीत, पण त्याचा बेस्ट फ्रेंड दिवस रात्र हॉस्पिटलमध्ये होता. औषध आणणं, डॉक्टरांशी बोलणं आणि आईवडिलांसारखी काळजी घेणं ही खरी मैत्री आहे आणि मैत्रीत दिलेली खरी साथ. एक मजेशीर क्षण सांगते तुम्हाला. पावसाळ्यात छत्री न घेता बाहेर पडले की मैत्रीण मुद्दाम आपल्याला ओली करते, पण नंतर भेळ किंवा गरम भजी खायला नेते. अशा आठवणी आयुष्यभर हसवत राहतात. आजच्या काळातील मैत्री कशी ते बघा हां. आज व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वर मैत्रिणी नेहमी कनेक्ट असतात. कधी प्रत्यक्ष भेट होत नाही, पण मनापासून जपली की मैत्री कायम टिकते. मी तुम्हाला एक दोन मित्राची थोडक्यात कथा सांगते, एक गोष्ट. तर एका गावात दोन मित्र राहत होते. एकदा ते वाळवंटातून चालत होते. काही कारणास्तव दोघांमध्ये वाद झाला. रागात एका मित्राने दुसऱ्याला चापट मारली. त्याने राग न धरता वाळूत लिहिलं, आज मला माझ्या मित्राने दुखावलं. पुढे नदीत दुसरा मित्र बुडायला लागला. पहिल्याने त्याला वाचवलं. त्याने आता दगडावर कोरलं, आज माझ्या मित्राने मला वाचवलं.
मग मित्राने विचारलं, चापट बसली तेव्हा वाळूत का लिहिलंस आणि वाचवलं तेव्हा दगडावर का? त्यावर तो म्हणाला, दुखावलं तेव्हा विसरता यावं म्हणून वाळूत लिहिलं, पण चांगुलपणा कायम आठवावा म्हणून दगडावर कोरलं. तर यातून आपल्याला शिकवण काय भेटते बघा. खरी मैत्री क्षमा, विश्वास आणि कृतज्ञतेवर टिकते. मैत्रीचं नातं रक्ताच्या नात्यापेक्षा कधी कधी जास्त घट्ट असतं. जगात लाखो लोक भेटतात, पण खरे मित्र मैत्रिणी फार कमी मिळतात. जो हसताना सोबत असतो तो मित्र, पण जो रडताना आधार देतो तो खरा मित्र असतो. मैत्री पैशांनी विकत मिळत नाही, ती मनाने जपावी लागते. तर तुमचं काय म्हणणं आहे यावर? तुमचा बेस्ट फ्रेंड कोण आहे? तुमच्या आठवणींमध्ये एखादा भन्नाट मैत्रीचा किस्सा आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. मला तुमच्या मैत्रीच्या आठवणी वाचायला खूप आवडतील. तर मित्रमैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर नात्यावर म्हणजेच मैत्रीवर. लक्षात ठेवा, मित्रमैत्रिणी किती आहेत याला महत्त्व नाही, पण एक खरा मित्र किंवा मैत्रीण असेल तर आयुष्य खूप सुंदर होतं. मी तुम्हाला मैत्रीवर एक छोटीशी कविता सांगते. असावी एखादी जीवाभावाची मैत्रीण कोणीतरी हक्काची. दुःख तिला सारे सांगावे, मन मोकळे तिच्यासमोर करावे. हक्क तिच्यावर नेहमी गाजवावा, जीवनाचा प्रत्येक भाग तिला सांगावा. दुःखाचे गाऱ्हाण तिच्यासमोर मांडावे, डोळ्यातील पाणी सारे समोर सांडावे. आयुष्यात येते मैत्रीमुळे गंमत, जगण्याची वाढते तिच्यामुळे रंगत. पाहिले तर भरलेले आभाळ असावे, वाचले तर कोरे पान दिसावे. कशी वाटली तुम्हाला ही कविता हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विचारांसह, तोपर्यंत आपली मैत्री अशीच घट्ट राहो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.